कळतं आपण बोललेलं ती हा हो लगेच म्याव म्याव करते. तर चला, असं होतं आज सकाळ सकाळचं वातावरण, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आपलं आताशी फारसं काम आवरलेलं आहे, अजून बाकीची काम आवरायची बाकी आहे. तर चला भेटू पुढं, ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर आज तुम्ही अचानक बघत असताना बसमध्ये तर माझ्या संग चिले पिले. मग बाय बाय कर, बाय. आम्ही चाललो म्हणा गावाला, बाय. चला आता भुरभुर
इकडे बाय. नाही.
बुडबुड चाललो बघ का आम्ही. तुम्ही चला, तुम्ही चला म्हणा बुडबुड. हे राहुरीचं बस स्टँड आहे बरं का. बस स्टँडचं काम चालू आहे अजून. तर आज सकाळ सकाळ सातच्या बसनेच चालले पोरांना घेऊन. तर आता भेटू पुढे गेल्यावर. तसं ब्लॉगला कंटिन्यू राहा. माझ्या म्हणण्या कसे नाथ आहे बघा. चला, सकाळी तुम्ही बघितलं असेल बसमध्ये. आता म्हणजे घरी येऊन बऱ्याच वेळ झाला, दहा वाजताच घरी आलो. पण घरी आल्यावर भरपूर काम होतं आणि स्वयंपाक पण नव्हता केलेला. मग स्वयंपाक केला, जेवणं केले, निवांत आवरलं. आत्ताशी सगळं धुणं बिणं कपडे बिपडे झाले धुवून. आणि मग आता पिल्ले पाखरं निघाले खेळायला बाहेर घरातून. तर मग एक बसलाय बघ इथं गाडीवर. हाय कर ना, हाय. आणि एक पाखरू काय करते बघायचं तुम्हाला, चिमणी बघ का ती माही चिमणी. हा मग हाय कर बाई, हाय. मी गवत काली ते म्हणा, तुम्ही पण या, कालू लागाली या, मला गवत कालू लागा म्हणा, मी काम करते. तर लगेच इळे घेतले तर आणि गवत काढू राहिली. लय सुगरण आहे म्हणतात ना, लेकीची जात मनचीच हुशार असती, तर खरंच तसं आहे. ती लय हुशार टाबर आहे, लय हुशार. लगेच गवत काढू राहिले आणि त्याला धडी इळा धरता येणार, नीटनाटकं पण काढीत आहे. ऊन तर आज दोन दिवस आबळ आबळ होतं, आज इतकं ऊन पडलंय ना तर नको नको झालंय उन्हात, तर असं जाऊशी वाटा नाही. तर पिलू, ए पिलू, का करते तू, का करते? तर दोन चार दिवस नाताळाच्या सुट्ट्या असल्यामुळं पोरांचं लय यायचं यायचं चाललं होतं, तर आणले. आता एक दोन दिवस सुट्ट्या राहिल्यात तवर राहतेन. तर भारी खेळते टाबरं. टाबरं आले आले की दोन तीन दिवस लय करमत, आणि टाबरं गेले का मग इतकं बोर होतं, इतकं बोर होतं का घरीच थांबूशी नाही वाटत, रोज रानात जावं वाटतं.
वावरात काल घाई घाई खुरपले आणि आज राहिला होता एक दंड खुरपायचा, दंड खुरपायचा होता पण नाही गेले वावरात खुरपायला. म्हणलं जाऊन दे आता टाबरं आलेत ना, आजच्या उद्या दिवस काहीच नाही करायचं, सुट्टी मारायची. तर गाया चारा बिरा खाऊन आराम चाललाय गायांचा निवांत. पण इकडं बकऱ्या माझ्या नावाने ओरडू राहिलेल्या आहेत, पण त्यांना काय सोडणार नाही मी आत्ता. हा शी. तर शेळ्या काय सोडणार नाही मी आत्ताच. शेळ्यांना चरून चरायला सोडायला आज टाबर आहेत घरी, त्याच्यामुळे मला काय जाता येणार नाही. आणि बसले जास्वंदीच्या झाडाखाली निवांत. आता थोड्या वेळ म्हणलं आराम करावं. तर जास्वंदीच्या फुलापाशी तुम्हाला तर माहीतच आहे, रोज मला या झाडापाशी यायला लई आवडतं इथला ह्यू. तर हा बघ किती छान वाटतंय. आणि एक टाबर बसलंय गाडीवर, त्याला काय कर म्हणा, त्या तो झाला बोर. त्याची इथं जोडीदार नाही खेळायला. पणाला का म्हणून बोललं बाहेर खेळायला, का येत नाही का त्यो? बाई उन्हात नको जाऊ, इकडे ये रे. हां काय बाया,
ते समोर कुठं व्हिडिओ समोर कुठं.
हां तिकडे चल सावलीत बाबू, तिकडे चल सावलीत. ऊन एवढं पडलं ना का जसं उन्हाळा वाटू राहिला असं ऊन पडलंय. आणि वातावरण बी जसं उन्हाळ्यासारखंच झालंय आता. दोन दिवस आभाळ होतं ना तर ते पण करमत नव्हतं, तेव्हा पण बोर वाटायचं आणि असं पण. आणि दोन तीन दिवसापासून तुम्ही म्हणता असताना की ब्लॉग यायना यायना, तर नाही आला, कारण तब्येत बरोबर नसल्यामुळं ब्लॉग घ्यायला इंटरेस्टच नव्हता. म्हणजे काहीच काम करायची वासना नव्हती, म्हणून यूट्यूबवर बी दोन दिवस कामाला खाडा सुट्टी मारली, नाही केलं. आणि दवाखान्यात गेले होते, दवाखान्यातून जाऊन आल्यावर मग दोन दिवस घरीच औषध आणि ते काम तर नाही चुकलं, काम करावं लागलं शेतीतलं, कारण ऊस खुरपायचा राहिला होता, खुरपावं लागला. आणि औषध घेऊ घेऊ ऊस खुरापला, पण यूट्यूबवर कामच नाही करूशी वाटलं मला. दोन दिवस ना माझे डोळे आणि ते असे एकदम हे झाले होते, त्याच्यामुळं मी काहीच काम नाही केलं दोन चार दिवस, आराम केला. आणि काल सहज पोरांचा फोन आला न्यायला ये, तर मग गेले पोरांना आणायला, पोरं घेऊन आले. कुठं गेला बघितलं काही विचित्र नमुना. कुठं आहे रे तू? वर घरावर गेलाय. नुसते उठे रे बाई, नको थांब बाई, पळू राहील त्याच्या मागं.